माध्यमात आई वडील युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातन कुस्ती कुस्तीसाठी महाराष्ट्राचा वाघ या फळामध्ये गाजतोय बरोबर अशी तगडी कुस्ती सिकंदर शेट बैलवा हो जा आओ, पंजाब हरियाणा या ठिकाणी जाऊन अनेक मल्ला असमान दाखवपाल फगोडा अशा महान अल्टो गाड्या कितीतरी गाडी बुलेट गाड्या ऐका भांड्रावाडीच्या सरपंचा सगळे जण आता टाळ्या वाजवा त्यांच्या सरपंचा पदामुळे तरी आपल्याला कुस्ती सगळ्याला बघा भेटलेली त्यांच्या नावासाठी एकदा सगळे आलेले गावकऱ्यांनी टाळ्या वाजवा भाई किती नाम तुमचे या होती पाच हजार फरक पाच हजार साडे तीन लाख रुपये ची कुस्ती अजून पाच हजार खुदा पासे जमीन जब जब पे बनाई वो भी सोचता होती तगडी कुस्ती करीत मग जी सांगितलं मंजिरे को मिलती है जिनके सपनों में जान होती है ही पंख होने से कुछ नहीं होता होसलोसे उडाण होतीये फोसला बुलंद होणार दोन्ही पायाला ब्लॅक निकया परिधान केलेला भारत मातेच्या कीर्ती मुकडतला असल हिरा सिकंदर शेख पहलवान तर पंजाब केसरी बंटी सिंग पैलवान रेड निकाब परिधान केलेला थंड डोक्याला के पर प्रतिस्पर्धेचा ऑपरेशन करणारा पोरगा अशी तकडी कुस्ती आणि एक नंबरचा पारितोषिक देणारे बाजीराव दादा चव्हाण साई अध्यक्ष धर्म प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे अशा काही कामानिमित्त कुस्ती मैदानाला ना उपस्थित नाही पण सरपंच साहेबांना त्यांनी मेसेज दिला आणि तगडी कुस्तीला अशी सुरुवात झालेली आहे कशी आहे घर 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 कुस्ती चालू झाली महादेवा पूर्वीची शांतता कुस्ती आणि पंजाबचा पैलवान परिवारावरून कुस्ती दिली या कुस्ती मैदानासाठी तसं तर महाराज केसरी कुस्ती स्पर्धा तोंडावर आलेली आहे पण गावकऱ्यांच्या साहेबांच्या अग्रस्त कुस्ती नाकारता आलीच नाही देवते कुस्ती झाली ती बसता बरोबर आहे का नावा बसता आणि परत कुस्ती सिकंदरचे चाहते फार सिकंदर प्रेम करणारी मान्यवर इथं उपस्थित आहे परत तीच कुस्ती कबुदी आणि चपल चित्ता लंबे रेस का घोडा सिकंदर शेख तो हल्ला धुडकवतोय अशी तगडी कुस्ती टाचणी पडली तर आवाज येईल एवढी शांतता लागली कुस्ती मैदाना कुस्तीमय झाला भंडारवाडी का तुम्ही खरोखर भाग्यवान भाग्यवना बोले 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 डोळे कान उघडे ठेवा कुस्तीकर बघा ना तर आनंदात वंचित राग उजवा गुडघा खडा करून खांबा सारखा उभा असणारा सिकंदर शेख चाणक बुद्धीने लढतो दोन टायटलचे चे किताब खात्यामध्ये जमा कितीतरी गेट आम्हा थार गाडी अल्टो गाड्या कितीतरी बुलेट गाड्या घरी त्याला असं मान दाखवणार सिकंदर शेख आज सगळ्याला समोरून दर्शन झालं त्या पोराचं आणि तेवढा तोला मेलाचा बंटी सिंग पंजाब केसरी हम भी कुछ कम नाही पंजाब तो तोला बोलतोय असा बंटी सिंग काही होऊ शकत कुस्ती बघा आणि एवढीसे लोप राबिनेदारी त्याचा वेलो गेला गगनावरी मोगरा फुलला फुगला आज खऱ्या अर्थाने गेले पंधरा दिवस झाले कुस्तीचं मैदान होण्यासाठी झटणारी माणसं खांद्याला खांद्या लावून काम करता आणि त्याच फळ खऱ्या अर्थान आज भेटत आहे मकशुदबाईने पाच हजार रुपयाचं इनाम लावलं अजून कोण धानशूर माणसा कुस्तीवर प्रेम करणारी इनाम जाहीर करा गडबड <laughs> <laughs> गोंधळ करू नका ढाकणे साहेबांची एंट्री आखाड्यावरती झालेली आहे सोनारणीत कान टोचाव लागते असे ढाकणे साहेब साहेब आणि ओहो हो घर घर किल्ली तोड उठ तो करा जोरदार एकदा दोन लाख मानवी समोर गुरकुरायला लागले बंटी सिंग देखील कमी ना अनेक तुल्यबोल दाखवलेला आहे आणि सिकंदर सेखर सर्व परिचित असताना आणि परत निकाल करण्याचा आता प्रयत्न ओ हो हो मजबूत केला प्रेक्षकांचा हो पाठीमागे डुबून गेला सिकंदर सेख पैलवाना कब्जा मजबूत केला भाट्यातले भान करण्याचं काम चालू आहे फोटा दिला धरताना आकड्यावरती लटतोय कब्जा मजबूत you hey.